सुनगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी जयंती सद्भावना दिन म्हणून साजरी. भारताचे माजी पंतप्रधान, डिजिटल शैक्षणिक क्रांतीचे जनक, उत्तम वैज्ञानिक, दूरदृष्टी असलेले नेते स्वर्गीय राजीवजी गांधी यांची जयंती सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा तसेच उर्दू प्राथमिक शाळेमध्ये दिनांक 20 ऑगस्ट रोजी सद्भावना दिन म्हणून साजरी करण्यात आली. शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक बेग सरांच्या हस्ते उपस्थित मान्यवर आणि शिक्षकांच्या हस्ते माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीवजी गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्प अर्पण करण्यात आलं. तसेच यावेळी शिक्षक प्रदीप वाकेकर यांनी माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण प्रसंग, त्यांची राजकीय कारकीर्द, त्यांनी भारतासाठी घेतलेलं महत्त्वपूर्ण शैक्षणिक क्रांतिकारक निर्णय, त्यांच्या जीवनातील आणीबाणीचे प्रसंग, युवा पिढीबद्दल शिक्षणाबद्दलची तळमळ, त्यांनी केलेल्या नवोदय विद्यालयाची स्थापना इत्यादी महत्त्वपूर्ण माहिती दिली. यावेळी दोनही शाळेतील विद्यार्थ्यांना माजी पंतप्रधान स्वर्गवासी राजीव गांधी यांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना, प्रसंग यांचे व्हिडिओ क्लिप्स विद्यार्थ्यांना दाखविण्यात आल्या. या प्रसंगी सद्भावना शपथ उर्दू शाळा मुख्याध्यापक मजहर शेख सरांच्या हस्ते घेण्यात आली. यावेळी ज्येष्ठ शिक्षिका अस्मिता क्षीरसागर, शिक्षक Vijay Bute, Kherodkar sir, Ambadkar sir, Bombadkar madam, Gavai madam, Umale madam, कर्मचारी मनोहर वानखेडे, राजू अंदुरकर, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.